रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा दादा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये ढवळकरांना स्वागत करायचंय, कारण दादांच्या शिलेदार म्हणून विष्णुपंत अण्णा लोखंडेंची ओळख आहे. दादांचा नेहमीच हात आदरणीय विष्णुपंत अण्णांच्या वरती आहेत, व्यक्त होत आहेत आदरणीय दादा.
ढवळगावचं ग्रामदैवत आई ढवळाई आणि उपस्थित ज्या मंडपामध्ये आपण बसलोय ते भैरवनाथ आणि हनुमान मंदिराचा हा मंडप. सर्वात प्रथम ढवळमध्ये आल्यानंतर ढवळचे माझे सहकारी गजानन सर यांना आपण अपघातामध्ये गमावलाय आणि गजानन सरांची पोकळी तशी काय निष्ठावंत हाडाचा कार्यकर्ता आपण या ठिकाणी गमावला, त्याबद्दल मी सगळ्यांना विचारतो एक क्षण आपण त्यांच्यासाठी श्रद्धांजली व्हावं. ओम शांती. या ठिकाणी अनेक आज प्रवेश झालेले आहेत, विशेष करून मांडव खडक, त्याचबरोबर आज नांदल या ठिकाणचे प्रवेश झाले. मी येताना ठाकूरकी गावचे उपसरपंच आणि सदस्य यांचा प्रवेश मी येताना घेऊन आलो. या कार्यक्रमाचा आज ढवळचं मुख्य आकर्षण असणारे शमशेरदादा नगराध्यक्ष फलटण उपस्थित, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते धनंजय दादा, उत्तर कोरेगावरून आलेले माझे श मित्र शहाजी तात्या, माजी सभापती रामभाऊ, त्याचबरोबर <clears throat> सर्व नगरसेवक, फलटण <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे अध्यक्ष, ती माझे दोन्ही अध्यक्ष, भारतीय जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस, विविध गावचे आलेले सर्व सरपंच, ढवळमध्ये असणारे माझे सर्व सहकारी मित्र, नावं सर्वांचीच घेणं अपेक्षित असतं, पण व्यासपीठावरची नाव जर एखादं चुकून एखाद्याचं नाव घ्यायचं राहिल्यास ते थोडं दुखतं आणि आपल्या सहकार्याचं नाव कुणाचं घ्यायला नको म्हणून मी सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी नावं घेतली. सर्व व्यासपीठ, पत्रकार बंधू आणि जर कोणाचा नामोल्लेख चुकून मिळणं राहून गेला असल्यास मी या ठिकाणी क्षमा मागतो. फलटणवरून आलेले माझे सर्व मला वाटते आठ ते दहा नगरसेवक फलटणमधून नवनिर्वाचित नगरसेवक आलेले आहेत.
सर्वांचा रोज फलटण तालुक्यामध्ये शहराचे नगरसेवक आणि तालुक्यामध्ये त्यांचा सत्कार चालू आहे. तालुक्यामध्ये फलटणमध्ये जो बदल घडला त्याचा आनंद एवढा आहे की मी जिथं जाईल त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी त्यांचे बोर्ड लागलेले मी ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व सहकाऱ्यांचे बघतोय. आणि विशेष करून ढवळच्या या मातीमध्ये आपण विष्णुपंत असतील, सर असतील, या सर्वांनी मिळून जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि त्या ठिकाणी सर्व नगरसेवकांचा सत्कार ठेवला, ते सर्वांच्या वतीने मी आपले ते त्यांच्याही वतीने नगराध्यक्षाच्या वतीने मी आपले या ठिकाणी आभार मानतो. आमदार साहेबांचा दौरा शासन आपल्या दारी मला वाटतं आता राजुरीला चालू आहे. आगळा वेगळा कार्यक्रम, लोक आमदारांकडे जातात, प्रशासनाकडे जातात, वर्ष वर्ष प्रशासनाकडे जाऊन कामं सुटत नाहीत आणि प्रशासनालाच त्या ठिकाणी आमदार प्रत्येक गावामध्ये घेऊन जात आहेत आणि लोकांच्या समस्या त्या ठिकाणी सोडवत आहेत. अशा बहादर आमदारांचा खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचा नामोल्लेख केला पाहिजे. आमदार साहेब या ठिकाणी नाहीत, पण मला वाटतंय पंतांचं निमंत्रण लेट का होईना आमदार साहेब येणार. मी आता ढवळपाटीवरून आलो. ढवळपाटीवरून येताना माझ्या या पंधरा वीस वर्षाच्या कारकिर्दीमधला हा तिसऱ्यांदा डांबरीकरण आपण ढवळपाटीचं करतोय. मग पूल किती दिले, रस्ते किती केले, गटरं किती केली, इमारती किती बांधल्या, ते दारे किती पाडलं, हे सगळ्या विषय वेगळा आहे. पण पंधरा वर्षामध्ये आपल्याला आठवत असेल एकदा यांना त्या ठिकाणी खड्डं बुजवणं सुद्धा जमलं नाही. सातत्याने ढवळ मध्ये यायच्या, ढवळ ते बिब्बी असो, ढवळपाटी असो, वाखरी असो, <clears throat> शिरीचीवाडी असो किंवा त्या ठिकाणी उपळवेपासनं माझा असणारा सर्व भागाचे प्रश्न आपण सातत्याने सोडवते. हा कुशेगाव जाणारा रोड असो, सातत्याने लोकांच्या आद आता आदरकी पाटीवरून येणारा रोड असो, फलटणमध्ये कुठनंही या आता तुम्ही, म्हणजे तुम्ही गिरवीहून या, उपळने या, नाहीतर पुण्याहून या, बारामतीहून या, आसून या, पंढरपुरात या, दहिवडीत या, कुठंही येणार असाल तर तुम्हाला फलटण ताल शहराच्या आणि फलटण तालुक्यामध्ये रस्त्याची चांगली कामं या ठिकाणी चाललेली दिसतील. याला म्हणतात विकास. आम्ही सत्तेत नव्हतो. मला आजही आठवतंय की टंचाई या ठिकाणी पडली होती आणि टंचाई पडली असताना ढवळ प्रादेशिक योजना वर्षानुवर्ष बंद पडली होती. प्रादेशिक योजना आपण त्या काळात स्वखर्चाने चालू केली.
या भागाचं प्रेम लोकांना अडचणीत जायला नको म्हणून छावण्या चालू केल्या. आणि दरम्यानच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय बाबांना या ठिकाणी आणून बहुतांशी या भागामधले प्रश्न, मग अगदी सीतामाई घाटाचा प्रश्न असो, बाकी चारा छावणीच्या असो, आणि त्या मार्गीला लागले आणि त्याच्यावर कहर, म्हणजे बाबांचे तर मी आजही आभार मानतो, पण त्याच्यावरचा कहर हे तुम्हा आम्हांचे, विशेष करून लाडक्या बहिणींचे, शेत किसान सन्मान योजना देणारे सर्व शेतकरी बंधूंचे, मोफत लाईट देणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार फलटण तालुका आणि तुम्ही आम्ही सर्वांनी मानवायला पाहिजे. चार महिन्यातनं येणारं पाणी, त्या चार महिन्यातल्या येणाऱ्या पा पाण्यामध्ये आपण आपला संसार बारा महिने चालवतो. त्याचं दुःख त्यांना सम सांगितल्यानंतर त्यांनी चार महिन्याचं बारमाही करायसाठी ताकदीने पैसे देणार. आज आता इंजिन घराचं काम आता मागच्या आठ दहा दिवसात चालू झालंय, पाईपलाईन टाकून झाली, नीरा देवघर योजनेमधनं पाणी उचलून धोमबलकडी बाहेर बारामाही करायची आणि असा आगळा कॅनलला कॅनल जोडायचा आणि त्याला पंधरा दिवसात सांगितल्यानंतर त्याला मान्यता नाही, मान्यता देऊन विधानसभेत सांगून त्याचं टेंडर काढायचं काम जर कोण करू शकत असेल तर त्याचं नाव फक्त देवाभाऊ शिवाय दुसरं कोण करू शकत नाही. मला वाटतंय नाव त्यांना शोभतं, कारण दुष्काळी भागाचा तारणहार म्हणून, विशेष करून फलटण तालुक्याचा तारणहार म्हणून त्यांना देवाभाऊ असं संबोधलं जातं. महाराष्ट्रामधलं नेतृत्व आपलं सर्वसामान्य भागाच्या लोकांच्या अडचणी ऐकतं आणि त्यातून मार्ग काढतं, यामध्ये आपण यशस्वी होऊ शकलो. फलटण तालुक्यात तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला, शमशेरदादांनी सांगितल्या पद्धतीने विधानसभेला तुम्ही बदल केला, आम्ही मागणी केली, तुम्ही बदल केला, बदल केल्यानंतर कार्य करणारी, काम करणारी माणसं निवडून आली. शमशेरदादांच्या स्वरूपाने फलटण शहर नगरपालिका बहुमताने नगरपालिका त्या ठिकाणी निवडून आली, अठरा नगरसेवक निवडून आले आणि काही नगरसेवक अगदी किरकोळ मताने काही नगरसेवक गेले, नाही तर चोवीसच्या चोवीस स्वतःला सरंजाही, सरंजाम काय असतं ते जुन्या लोकांना माहिती, साम्राज्य सम्राट जागीरदार समजणाऱ्या रामराजांच्या मुलाचा पराभव कुणी केला असेल ते फलटणकरांनी केला. फलटण शहराने इशारा द्यायचा तो दिला, तालुक्यांनी जो इशारा द्यायचा तो विधानसभेला दिला. आता कोणाचा नंबर आहे? कोणाचा नंबर आहे आता? ग्रामीण पंचायत समिती, जिल्हा परिषद, तुमचं हक्काचं व्यासपीठ असणारी निवडणूक समोर येऊ घातलेली. आता बदल कोण करणार?
मला काय ऐकू येत नाही. कोण करणार? तुम्ही करणार? नक्की करणार का? नाही तर मग पाहुणा रावळा बेट जात पात ह्याच्यात अडकणार. बघा, मी कुठल्याही उद्याच्याला भविष्यात कुठल्याही जातीचे कुठलेही उमेदवार या ठिकाणी दिले तर तुम्ही म्हणसाल मग ह्या आमच्या बेटातला नाही, जातीतला नाही, असं होता होता कामा नाही. मग ते पंचायत समितीला असेल, जिल्हा परिषदेला असेल, कोणी उमेदवार आम्ही पार्लमेंटरी कमिटीने ठरवले तर तुम्हाला उभं राहावं लागेल. आपण भैरवनाथाच्या मंदिरापाशी बसलोय, उभं राहणार ना? आवाज लयच कमी आहे. हात वरती करून सांगा जरा, शंभर टक्के उभं राहणार. विकासाचा जो रथ फलटण तालुक्याने चालू केलेला आहे तो रथ हा जगन्नाथाचा रथ आहे आणि दोरी ओढायचे काम सगळ्यांनी मिळून करायचं, आमच्या एकल्याचं काम नाही. आम्ही बदल राजे महाराजे पार तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाचे गडावर खुर्चीत न हलणाऱ्या लोकांना पाडायचं काम आम्ही करू शकत नाही, तुम्ही करू शकता. तुम्ही त्याची तुलना केली, विकासाची तुलना केली, एम I D C फलटणमध्ये नवीन निर्माण झाली, या ठिकाणी प्रशासकीय भवन आलं, पोलीस स्टेशनच्या इमारती बदलल्या, आर टी ऑफिस आलं. फलटण तालुका वेगाने पुढे जा जायचं काम. आणि तुम्ही या ठिकाणी आमच्या पायामध्ये मला पराभूत होऊन, असं कुठं होतं का? पराभूत झालेल्या माणसाला फलटण बळ देते. मी पराभूत होऊन फलटणला विधानसभेचा आमदार, नगराध्यक्ष तुम्ही या ठिकाणी विनंतीला मान ठेवून माझ्या पायामध्ये बळ द्यायचं काम या तालुक्याने केलं. तालुक्यासाठी जे तालुका विश्वास ठेवतोय, विश्वासाला कणभर सुद्धा कमी पडणार नाही. हा रणजित नाईक निंबाळकरचा कालही होतो, आजही आहे आणि उद्याही आहे. ढवळकरांना माझा शब्द, या पंचक्रोशीला शब्द आहे. निश्चितपणे तुमचा भाग हा नंदनवन करून औद्योगिक दृष्ट्या, रस्त्याच्या दृष्टीने, शैक्षणिक दृष्टीने, सामाजिक दृष्टीने या भागाचं नंदनवन करून या भाग आज ढवळ कुस्तीचं माहेरघर आहे. उपळवेला जवळपास आठ नऊ कोटी रुपयाचं क्रीडा संकलन आज त्या ठिकाणी होते. निवासी क्रीडा संकुलन होते. कसं निवासी, गरिबांची पोरं तिथं राहायला जातील, ज्यांच्याकडे खायला प्यायला नाही त्यांची सुद्धा व्यवस्था साखर कारखाना करणार आहे. शिक्षणाची व्यवस्था त्यांची करणार, ज्यांचं आहे त्यांनी करावं, ज्यांचं आता पंताचा पोरगा आला म्हटलं तर माझी व्यवस्था करा तर अजिबात करणार नाही. पण ज्यांची ज्या गोरगरिबांची पोरं त्यांना आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत उतरायचे, त्या ठिकाणी त्यांना मॅटवर खेळायला शिकायचं, त्यांना धनुष्यबाण चालवायला शिकायचं, त्यांना कुस्ती मैदानातली असो किंवा आयुष्यातली कुस्ती त्यांच्या असो, जिंकायचं कसं शिकायचं, लढायचं कसं शिकवायचं, त्यांचं शिक्षण चालवायचं, त्यांना रायफल शूटिंग कशी शिकवायची, त्यांना घोडस्वारी कशी शिकवायची, हे आमचं उद्दिष्ट आहे की आपल्या भागातली पोरं मांजरासारखी वरनं कुठनं टाकली तर पायावर पडली पाहिजेत. आणि आयुष्याच्या कुठल्याही संकटाला आपली पोरं, गोरगरिबाची पोरं, मग ती मेंढपाळाची पोरं असू नाही तर मास्तरची पोरं असू, ज्यांची ऐपत नाही ती पोरग त्या पोराला नॅशनल चॅम्पियन करायचं काम हे फाकड्या करणार आहे. पडला असलो तरी काम करणार. मग मी पराभूत होऊ जिंकू, कारण मला लोकांच्या मध्ये मी आयुष्य माझं आता चष्मा लागलाय म्हटलं तुमच्या लक्षात आलं गे गेले पण काम करत गेले. असं असं म्हणत नाही मी माझं पस्तीस वर्ष मला द्या, म्हणजे दिव्यामध्ये राहिलो, सभापती राहिलो, कामं नाही केली माझी पस्तीस वर्ष. आता ही तुम्ही दिवाण तुमच्या आमदारक्यान तुमच्या मंत्रीपद लोकांना द्या, मग तुम्हाला पस्तीस वर्ष लोक तुम्हाला देतील. आम्हाला जे काय संधी मिळाली ती त्याच्यामध्ये सचिन तेंडुलकर सारखं शेवटच्या ओव्हरमध्ये आपण सेंचुरी मारायचं काम आपल्याला जमतं, आपण करतो, करणार. या भागामधली मुलं शैक्षणिक या सगळ्या क्षेत्रात त्यांना उद्या पोरांना वाटलं राजकारणात यायचंय तर राजकारणामध्ये पण आली पाहिजे. कारण आता हिथं काय कोण अजरामर आहे का? आम्ही आज आहे, उद्या दुसरी पिढी येणार आहे, परवा तिसरी पिढी येणार आहे, पण जी पिढी येईल त्याचं सांस त्याला सांस्कृतिक महत्व कळलं पाहिजे, शैक्षणिक देव काय ते कळलं पाहिजे, दानव काय कळलं पाहिजे, मानव काय कळलं पाहिजे, लोकांची सेवा कशी करायची कळली पाहिजे, वडीलधाऱ्यांच्या, वयस्करांच्या, माय भगिनींच्या अडचणी सोडवता आल्या, अशी पिढी निर्माण करायचं आपल्याला काम या ठिकाणी करायचं. शेतकरी असेल, शेतकऱ्यांना आता मी तुम्ही वाचत असाल ए आयच्या माध्यमातून आज ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आज चारशे टन ऊसाचं उत्पन्न एकरी गेलंय. ह्याच्यामध्ये मला मला वाटतं कोण पुढे येईना, ह्याच्यामध्ये पण कुणी तर दंड ठोपटून पुढे आलं पाहिजे की मी माझ्या गावाचं उत्पादन चारशे नाही दोनशे टन ह्या वर्षी करीन. मला पंतांना सांगायचं तुम्ही सगळी या ठिकाणची ह्या व्यासपीठावर बसलेली अगदी दोघं चौघं तुम्ही सगळी पैलवान मंडळी दंड ठोपटून येत आला पाहिजे की मी बघील, मी शेतकऱ्याला घेईन, तुमचं निवडणूक कधी लागल तर लागल, पण मला आज तुम्हाला सांगायचंय की चारशे टन जिथं उत्पादन आहे तिथं माणसं घेऊन, पाच पन्नास माणसं घेऊन, सगळ्या गटातली माणसं घेऊन जा, तिथं दाखवा आणि ती आपल्या भागात आणा, ती पंचवार्षिक. नाही तर आपलं काय होणार, इलेक्शन आली की आपण मोडून तोडून इलेक्शन करतो आणि शेतकऱ्याचं कन काय भागत नाही, घरची कणगी भरत नाही, कष्ट काय सरत नाही. सरायचं असेल तर त्यालाही आता प्रगतशील होणंच काम करावं लागणार. स्वतःची प्रगती भैरवनाथ येऊन नाही करणार, भैरवनाथ आशीर्वाद देणार तुम्हाला. नाहीतर आज काय डेअरी, आम्ही डेअरी होती, डेअरीमध्ये लोकांना असं वाटायचं की पहिलं डेअरीला आणून दूध घालायचं, नंतर वस्तीवर जाऊन गाडी मागायला लागली, टमटम गल्ली वस्तीत फिरायला लागली. नंतर मला वाटतं आता मग पुढच्या पाच वर्षात अशी परिस्थिती येईल की डेअरीवाल्याने गायला मशीन मशीन लावून दूध काढून स्वतः स्वतः न्यायचं, अशी परिस्थिती. त्यामुळे तसं काय इथं होणार नाही. परमेश्वर जो कष्ट करल, जो त्याच्या पाठीमागं उभं राहणार. आम्ही कष्ट करतो आणि परमेश्वर रूपी जनता तुम्ही आमच्या पाठीमागं आशीर्वाद रूपाने उभं राहता. तुमचा प्रपंच वर्ण कोण येऊन परमेश्वर तुम्हाला देणार नाही की आशीर्वाद देणार नाही, भोळ्यात काय मिळत नाही. तुम्हाला तुमचा सर्वांना तरुणांना तुमचा प्रपंच बनवावा लागणार आहे. मग केळीचं उत्पादन असो, द्राक्षाचं उत्पादन असो, ढवळचा तलाव कधी खाली होऊन दिला नाही ह्या पाच वर्षात, कायमस्वरूपी भरतोय. मग पाणी असू नसू कसं आणतोय ते माझ्या नावानं बोंबलतात, म्हणजे ह्यांच्या कारखान्यासाठी नेतात, तर माझ्या कारखान्याला पाणीच लागत नाही. सीझन बंद झाल्यावर कशाला पाणी घेऊन जातोय आम्ही. पण ढवळ असो, वाखरी असो, उपाळव्याचा तलाव असो, बाणगंगा तलाव असो, हा आटून दिला नाही. हा ठीक आहे, पाय पाण्याकडे वळते, पोटाकडे वळतात, आमचे पाय पाण्याकडे वळतात, जिथं पाणी तिथं आम्ही, आणि जिथं नाही तिथं पाणी घेऊन जातो. हितच नाही तर माढा मतदारसंघापर्यंत सांगोल्याला सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकरच्या नावाने आनंदाने लोक आज आंघोळ करतात. माळशिरसच्या मातीला पाणी द्यायचं काम केलंय. मान खटावच्या मातीसाठी सुद्धा सातशे कोटी रुपये ह्या फाकड्यांनी पंतप्रधानांच्या हाताला धरून आणलेत. आणि फलटण तालुक्याचं आता मला काही सांगायची गरज पडणार नाही. आणायचं काम करतोय, फक्त जपायचं काम, वाढवायचं काम, आपला प्रपंच आपण कशा पद्धतीने करायचा ह्या नववर्षाचा आपण पण संकल्प घातला पाहिजे. राजकारण होईल, वातावरण गरम होईल, बोकडं तुकडं तुटत्यात, बाकी सगळं होणार. पण माझं परत एकदा ढवळवारांना सांगणे, कारखान्याची काय मदत लागल, शंभर टक्के कारखाना तुमच्या सर्वांच्या पाठीशी उभं राहणार आहे. जी मदत लागल, संशोधक लागल, अन्य काय लागल ते तुम्ही सगळ्यांनी ते ट्रायल प्लॉट ढवळमध्ये करायचं. जे काय लागल त्याच्या ट्रायल प्लॉटला एकराच्या आम्ही बी त्याला अर्थसहाय्यता, आर्थिक सहाय्यता, नुसती मोकळी मदत नाही, आर्थिक सहाय्यता आम्ही बी करू. काय लागल त्याला, मशीन लागलं, काय लागलं सर्व करू. आपल्याला फलटण तालुक्यातल्या संपूर्ण तालुका चारशे जमणार नाही पण दोनशे तर घेऊन जाऊ एकरी. दोनशे जर टनाला आज भाव चौतीसशे रुपये, आपण तालुक्यात चौतीसशे भाव आहे, आपण चौतीसशे एक रुपये तर भाव देतोच आहे. सर्वात जास्त भाव उद्या चौतीसशे नाही पस्तीसशे भाव कोणी केला तर हे फाकड्या त्याच्यापेक्षा जास्त देणार आहे. त्यामुळं परवडू न परवडू व्यवसाय हा नाही, व्यवसाय लोकांच्याशी जी ना नाळ बांधलेली, शेतकऱ्याशी जी नाळ बांधली, सर्वसामान्यांशी नाळ बांधली, मला माहिती खिशात असू नसू द्यायचे. आणि आज सुद्धा ती परंपरा कायम राखणार आहे. सर्वाधिक भाव फलटण तालुक्याचा उच्चांक देण्याचं काम करणार आहे. मी तीनच वर्ष मागितले, तीन किंवा चार वर्ष. ह्योच पट्ट्या तुम्हाला सांगतो, निरा खोऱ्यातला सर्वात जास्त ऊसाचा दर देणार आहे. आता लोक म्हण काही लोक उद्या म्हणतात अजून पेमेंट अजून ऊसाची आली नाही, तर उद्यापासूनच चालू होते, चिंता करायची गरज नाही. हे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही टेक्निकल अडचण झाली तरी कोटात झिरो आलता. आता इकल्याशिवाय पेमेंट कसं करायचं? जाऊ नाही म्हटलं, लोक मला विचारत नाहीत काय पेमेंट कधी देणार काय करणार, मग उद्यापासून चालू होते. आणि सर्वाधिक भाव देण्याचं काम परंपरा आज आपण ठेवतोय, पण भविष्यात येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये हितलाच नाही तर पाच जिल्ह्यातला सर्वात जास्त भाव देण्याचा. मी एकदा बोलतो बोलतो ते करतो आणि करून दाखवतो. मला रामराजांनी आव्हान दिलं की उपाळव्याला कारखाना झाला तर आठवं आश्चर्य होईल, आठवं आश्चर्य. Naik Bombad M I D C मंजूर झाली तर आठवं आश्चर्य होईल. सचिन पाटील आमदार होणारच नाही, त्याला सचिन पाटील आमदार झाले, कारखाना झाला, एम I D C. मी जिवंत असतोपर्यंत ह्यांच्या हातात सत्ता जाऊन देणार नाही. सत्ता गेली, नगराध्यक्ष झाले. जे ते आव्हान देतात ते आव्हान मोडायचं काम मात्र आम्ही ताकदीने करतो. मी आज या ठिकाणी जाहीर सांगतो की सर्वाधिक भावाची परंपरा मला चार वर्ष पाहिजेत. डोक्यावर सगळे व्याप आहेत, कचकची आहेत, सगळ्या अडचणी आहेत, सगळ्यावर काम करायचं. ऊसाच्या रिकव्हरीवर काम करणार आहे, ऊसाच्या उत्पन्नावर काम करणार आहे, लोकांच्या प्रपंचावर काम करणार आहे. आणि आता इथनं पुढं लय काय लोड नाही, चार वर्ष काय डोक्याला उद्योग नाही, सगळे इलेक्शन झाले असेल, कारखान्यावर काम करणार. आणि तीन वर्षामध्ये अशा पद्धतीला अशा पद्धतीला भरभराटीला घेऊन जाणार की ऊसाचा दराची स्पर्धा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात लावण्यासाठी सामर्थ्य या ठिकाणी मला भैरवनाथ आणि देव हनुमान आशीर्वाद देव की अशा पद्धतीने दर काढू शकतो की आमचा स्वराजच्या दराच्या पद्धतीने भल्या भल्यांना मोठ्या मोठ्यांना स्पर्धा करायला लावतो. आमच्यात दम आहे. माळात जिथं कुसळ येत नाही तिथं कारखाना काढून टाकला, जिथं कारखाना ह्यांच्याकडे दिलाय त्यांनी चालवाय दिलाय आणि मिशा पिळतात. दूध संघ निलाव झाला तरी मिशा पिळते, खरेदी विक्री संघ गायब झाला तरी मिशा पिळते, बँक पतसंस्थेला चालवाय दिली तरी मिशा पिळते, आणि स्वतःच्या घराला दीपक चव्हाणच्या फंडातनं कंपाऊंड बांधलं. म्हणजे इत, इतकं इतकं तरी करू नये. खा थोडं मुंगी होऊन साखर खाल्ली तर कोण बोलत नाही. गरिबी माणूस, तुम्ही गरीब आहे असं समजू, पण लगा कॉम्पाऊंड टाकायला सुद्धा तुम्हाला आमदार फंड लागतो म्हटलं कसं व्हायचं आता या तालुक्यात? जे होईल ते चांगलं करीन, जे होणार आहे ते चांगलं होणार आहे. आणि फलटणचा कुणी किती विरोध केला तर फलटणचा जिल्हा होणार आहे.
मला आज या ठिकाणी आपण बोलवलं, सन्मान केला. गावामध्ये विविध विकास कामं, मी कधीच नारळ फोडत नाही, मोकळा तर फोडा सुद्धा कामं केलेला नारळ फोडत नाही. बघितलं का नारळ फोडताना मला? मी नव्याण्णव टक्के नारळ फोडत नाही, कुदळ टाकत नाही, सत्कार घेत नाही, कारण मी मला त्या लायकीचा अजून समजत नाही. जोपर्यंत फलटण तालुक्यामधल्या फलटण ते बारामती रेल्वे धावत नाही, फलटणचं निरादेवघरचं काम पूर्ण होत नाही, सर्व रस्ते पूर्ण होत नाही, तोपर्यंत आपण सत्कार घ्यायचा नाही. सत्कार घ्यायला, हार फुलं घ्यायला कुणाला नको वाटतं, सगळ्याला कौतुक वाटतं, पण तोपर्यंत हार घ्यायचा नाही. या सगळ्या दिखाव्यामधनं मी आज बी असा आहे, मी खासदार असताना बी असा होतो, आज बी असा आहे. माझ्यामध्ये काय फरक पडलेला तुम्हाला कोणी बघितला नसेल आणि पडणारही नाही. मातीमधला पोरगा आहे, मातीमध्येच आहे आणि मातीमध्येच राहील आणि मातीमध्येच जाईल. कुणाला आम्हाला आम्हाला काय फरक पडणार? आम्हाला तेवीस वर्ष पराभव स्वीकारला, कधी याला पराभव कधी त्याला पराभव, सातत्याने उभं राहिलो, सातत्याने संघर्ष केला, सातत्याने लोकांच्या साठी लढलो आणि संधी मिळाली की करून दाखवलं. जिद्दीचं काम त्याला असावं लागतं, नाहीतर एका पराभवात माणसं पक्ष बदलतात. आत्ताचा पराभव झाला की परत यांच्याकडे पक्ष बदलाय शिल्लक ठेवणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. येणारा पंचायत समिती जिल्हा परिषदेला जो पराभव होणार आहे तो आज सांगतो यांना, ही काय शिवसेनेत राहणार नाही. आता शिवसेनेच्या शाखा काढायचं वय वयच, आता सगळं गेलं, सौ चिवे खाके बिल्ली हचको चले. आता जय भवानी जय महाराष्ट्र. आता जय म्हणायची वेळ आली आणि आता तुम्ही पार्टी बदलून नवीन घोषणा, जुन्या बाटलीत नवीन दारू भरून चालत नाही, ती चढत नाही. आता फलटण तालुक्याची उतारली उतारली ना, त्यामुळं तालुका तुमची उतरवल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के तालुका ह्यांचं झांज ह्यांचे उतरवल्याशिवाय राहणार नाही. मग उमेदवार अ असू किंवा ब असू, फलटण तालुक्याचा आज सांगतो तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी यांना झिरो मिळण्याशिवाय राहणार नाही. ते झिरो द्यायचं काम सामर्थ्य तुमच्यामध्ये तेवढंच आपल्याला पार पाडायचे. ढवळच्या विशेष करून आज ढवळमध्ये असल्यामुळे सांगतो, शिल्लक असली तर कामं सांगा, ती पण करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.